नमस्कार मंडळी, तर मी आले आहे करंजाडेमध्ये Sec-5ला ज्ञानेश कला केंद्र वर्कशॉपमध्ये.
चल.
इकडे सुंदर आणि अप्रतिम असे गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याला बघायला मिळतील. लहान आणि मोठ्या आकारात असलेले गणपती आपण बघू शकतो. इकडे कलर कॉम्बिनेशन देखील गणपती बाप्पाचे सुंदर आहे. तुम्हाला पाहिजे असे गणपती बाप्पाची सुंदर मूर्ती आहे. धोतर आणि पेटे देखील लावून घेऊ शकतो. डायमंड वर्क देखील इकडे आपण बघू शकतो. 1.5 फुटापासून ते 3-4 फुटापर्यंत गणपती देखील इकडे मिळून जातील. शाडू मातीचे गणपती, POP हे देखील इकडे अवेलेबल आहेत. तुम्हाला पाहिजे असे गणपती तुम्हाला मिळून जातील. हे आहे छोट्या आकारात एकदम क्यूट असं कमळावरती बसलेले गणपती, जे माझे फेवरेट आहेत. खूप छान आणि प्रकारे त्यांना असे सजवलं आहे. त्यांचं कलर कॉम्बिनेशन देखील छान आहे.
चालू आहे तुमचं झालं काय वगैरे वाटतं.
हो, आता होईल. आता फक्त याला डायमंड बाकी आहे. खडे जसे सांगतील तसे कलरचे लावायचे.
हा बरोबर.
ते 5.5 किंमत आहे. 5 पर्यंत
आणि ते तिकडं ते
ते झाले ते.
झालं. इथे किती सेक्टर पर्यंत आहेत म्हणजे तुमच्या इथून जाणार गणपती? किती सर्व आपले हे सर्व सेक्टर असतील 1, 2, 3, 4.
हो हो हो.
ह्याला काय, यांना काय करायचं आहे मग?
नाही, आता झालं कम्प्लीट. ब्रास.
कम्प्लीट झालं.
हां, अशीच वन टोनमध्ये असते.
म्हणजे याला काय केलं तुम्ही, ही बनवलीत की?
हो, 10 वर्षाची मूर्ती होती, ते विसर्जन करणार होते. बोला करू नका, बोला देतो करून मी.
हा हा हा
बोले पैसे किती घेणार तुम्ही, द्याल ते बोललो.
हा.
बरोबर आहे ना, ते होते म्हणून आपण आज जगलो,
हो, आपण आता हे सर्व सण साजरे करतोय, नाहीतर काय.
नाहीतर काय हो, काय नाही हो.